एके दिवशी काय झाले, नारदाची शेंडी झाली ताट. आणि ज्या दिवशी नारदाची शेंडी ताट त्या दिवशी तो 100% घालणार कोणाची तरी खाट. तसाच गेला कुणाकडं, पहिला लक्ष्मीकडे गेला तिथे आग लावली, पार्वतीकडे गेला तिथे आग लावली, सावित्रीकडे गेला तिथे आग लावली. म्हणजे ह्या उमारामा सावित्री, ब्रह्मा विष्णू महेश या तीन देवांच्या भार्या. काय सांगितलं, अहो तुम्ही कसले पतिव्रता, नुसते बचत गट घेऊन फिरलास म्हणजे पतिव्रता झालास. अहो तुमच्यापेक्षा चांगली पतिव्रता भूलोकी आहे आणि तिचं नाव अत्री म्हणूनची भार्या अनसूया. त्याबरोबर हे तीनव घो घराकडे गेल्यानंतर तीनव बायकांनी घरल्याने सांगतात आताच्या आता जायचा आणि त्या अनसूयेचं पातिव्रत तेज भंग करून यायचं. हे तीनव घो आपले बायकोचे बैल वाटेक लागले, भडंग भिकाऱ्याच्या वेशामध्ये गेले आणि त्या अनसूयेच्या द्वारावर गेल्यानंतर हाक दिली, माई भिक्षाम देई. ती माता आली बघा सुपातनं धान्य घेऊन, आम्हाला ही भिक्षा नको आहे. त्यावेळी ती अनसूया विचारते, मग तुम्हाला काय हवंय? तर आम्हाला नग्न भोजन हवंय. बघा शब्दाचा अर्थ नग्न भोजन. इथे जमलेल्याने विचार, नग्न भोजन म्हणजे जॅकलिन फर्नांडिस नाही, मल्लिका शेरावत तर अजिबात नाही. नग्न भोजन म्हटल्यानंतर त्याने काय केलं बघा त्या मातेनं, आपल्या पतीचे पाय धुतलेलं पाणी तामानामध्ये शिल्लक होतं, तुळशीपत्र घेतलं आणि ते पाणी या तीनही भिकाऱ्यांच्या अंगावरती शिंपडलं. आणि काय चमत्कार घडला, हे तीनही भिकारी जे होते ते छोटी छोटी बालक झालेत आणि या तीनही बालकांना तिने स्तनपान केलं, म्हणजे आपल्या अंगावरचं दूध पाजलं. नग्न भोजन म्हणजे काय, तर ज्या अन्नाला अग्नीचा स्पर्श सुद्धा झाला नाही असं भोजन म्हणजे मातेचं दूध. त्या ब्रह्मा विष्णू महेश या तीन बालकांना पाजलं. त्यावेळी त्या तिघांनी आशीर्वाद दिला, तथास्तु माते, तुझ्या उदरी आम्ही जन्म घेऊ. आणि तोच अवतार म्हणजे जगद्गुरु दत्तात्रयांचा अवतार.